हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे. तर आत्ता वाजलेले आहेत बरोबर पावणे सहा आणि एक दहा ते पंधरा मिनटामध्ये ना उजडणारच आहे आता, म्हणजे थोडं थोडं उजाडत आलेलं आहे. तर बघा आता आले आहे मी किचनमध्ये आणि लगेचच जे काही भांडे रात्री घासलेले आहेत ना तर ते रॅकला लावायला घेतलेले आहेत आणि थोडंसं पाणी कोमट प्यायला घेतलेलं आहे. आता उन्हाळा चालू आहे तरी पिवत नाही, पण आपलं जे कंटिन्यू रूल्स आपले आहेत तर ते फॉलो केलेले बरे, म्हणून थोडंसं कोमट पाणी पिते, अगदीच कोमट. तर बघा सुरुवातीला वार सांगायचा राहिला तर आजचा वार आहे शनिवार. आणि बघा शनिवारी तर तुम्हाला माहितीच आहे नेहमीच शनिवार जो आहे ना तो हेक्टिक असतो आपला. तर आता सगळी कामं जी झाली आहेत, लोटझाड वगैरे, आणि आता आंघोळ करून देवपूजा केलेली आहे. देवपूजा केली ना सकाळी सकाळी की बरं वाटतं. आणि तुम्हाला आता पाखरांचा आवाज ऐकायला येत असेल, मंजूळ अशी पाखरांची किलबिल चालू आहे. आणि आत्ता बरोबर वाजलेले आहेत सकाळचे साडेसहा. आत्ता देवपूजा झाली, देवाचं नामस्मरण झालं, झाडून लोटून झालं आणि आत्ता मी आलेले आहे किचनमध्ये. सकाळचे सात वाजलेले आहेत. चला म्हटलं तुमच्याबरोबर एक झटपट sandwich recipe शेअर करूया. तर काय होतं, सॅटर्डे असला की आयुषला असं वेगळं काहीतरी खायला द्यावं लागतं, तुम्हाला तर माहिती आहे. आणि आता आज म्हटलं चला आजच्या शनिवारी सँडविच करूया, म्हणजे आज <clears throat> या शनिवारी सँडविच करूया. तर बघा आता बटाटे शिजवून घेतलेले आहे आणि सोलून बारीक स्मॅश करून घेतलेले आहे. तूप घातलेलं आहे कढईमध्ये दोन चमचे आणि त्यामध्ये पावभाजी मसाला घातलेला आहे. आता ही सँडविच करण्याची माझी पद्धत आहे बरं का, मी ज्या पद्धतीनं सँडविच करते ना तीच पद्धत तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता पावभाजी मसाला तुपात घातल्यानंतर बटाटा घातलेला आहे, त्यामध्ये छान हा मिक्स करून घेतला त्या मसाल्यामध्ये. तुमच्याकडे जर सँडविच मसाला मिळत असेल तर तुम्ही सँडविच मसाला घालू शकता, जर नसेल तर तुम्ही पावभाजी मसाला घाला. आणि बटाट्यामध्ये थोडंसं मीठ घाला, आमचूर पावडर घाला आणि मिक्स करा. माझ्याकडे आमचूर पावडर पण नव्हती त्यामुळे मी नाही घातली. आता हे जे सारण आहे ना आपल्याला, त्या ब्रेडवर मी खजूर चटणी लावून घेतलेली आहे. आता वाटीमध्ये बघा गोड चटणी, तिखट चटणी पुदिनाची, कांदा कापून घेतलेला आहे, टोमॅटो कापून घेतलेला आहे, काकडी कापून घेतलेली आहे, चाट मसाला आहे आणि जर तुमच्याकडे सिमला मिरची असेल तर तीसुद्धा तुम्ही कट करून घ्या. आणि असं प्र पद्धतीनं बघा ताट मी तयार करून ठेवलं होतं. देवपूजेला जाण्याआधी सगळं कटिंग वगैरे करून ठेवलं होतं, कांदा, टोमॅटो, काकडी आणि चटण्या वगैरे वाटीत काढून ठेवल्या होत्या. आता इथे सँडविच भरायला घेतलेलं आहे. सारण खजूर चटणी लावल्यानंतर त्यावर सारण घालायचं आहे. सारण घातल्यानंतर कांदा टोमॅटो घालायचा आहे. तुम्हाला आवडतील त्या भाज्या म्हणजे सिमला मिरची, टोमॅटो, काकडी, कांदा हे सगळं घालायचं आणि वरच्या पावाला आपल्याला पुदिन्याची चटणी लावायची आहे. जर तुम्हाला चीज आवडत असेल ना तर चीज पण खिसून घाला, एकदम मस्त लागतं असं सँडविच. तर आता आपल्याला इथे ना तव्यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. बटर, तूप काहीही घातलं तरी चालेल. आणि त्यामध्ये ना आपण छान असं भरलेलं जे सँडविच आहे ना ते ठेवून द्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला दुसरं सँडविच करायला घ्यायचं आहे. गॅस थोडासा बारीक केलेला आहे तरीही तवा पातळ आहे ताईंनो. तर आता बघा इकडे मी पाव भरून घेते आणि पुन्हा एकदा मी तसंच केलेलं आहे. मग जराही सारण भरण्याची प्रोसेस जी आहे ना मागं पुढे झाले तरीही चालेल. आता बघा मी चटणीच लावायची विसरले खाली ब्रेडवर. तर बघा आधी सर्वात आधी सारण भरून घेतलं, त्यावर क जे सॅलड आहे ते टाकलं, त्यानंतर मीठ टाकलं, चाट मसाला टाकला आणि मग खजूरची चटणी घातलेली आहे. आणि त्यावर आता थोडीशी परत आपण पुदिना चटणी घालून घेऊया आणि वर पाव ठेवून देऊया, ब्रेड ठेवून देऊया आणि हे सँडविच भाजून घेऊया. आता बघा इकडे भरता भरता इकडे लक्ष गेलं आणि थोडंसं सँडविच जरा करपलं होतं, तरी पण छान लागतं क्रिस्पी, आयुषला आवडतं म्हणून मग एवढं काही टेन्शन नाही, नाही तर एखाद्याला नाही आवडत जास्त काळ झालेलं, पण तरीसुद्धा ते चांगलं लागतं बरं का, म्हणजे असं जास्त काही वाईट लागत नाही. तर असं आता बघा हे जे आहे ना तर ते सँडविच मी कटसुद्धा करून घेते आणि हे थोडंसं कमी भाजते. तर बघा आता इथं ना थोडंसं तूप घातलं परत आणि पुन्हा ते सँडविच पलटी केलेलं आहे लगेचच आणि डब्यामध्ये भरलेलं आहे. आता हा टिफिन थोड्या वेळ फॅनमध्ये ठेवते म्हणजे ते सँडविच गारसुद्धा होईल आणि त्यावर सॉस वगैरे दिलं ना की मुलांचं मस्तपैकी आपलं भागतं. माझी ही घरगुती पद्धत आहे ताईंनो. कसं सँडविच करतात मी आता एवढा व्हिडिओ बघत बसणार आणि मग तो सँडविच करणार, नेटवर सर्च करणार, तर एवढा वेळ पण नाही आहे माझ्याकडं. आणि बरोबर सकाळचे सात वाजलेले आहेत, सव्वा सात वाजता तो स्कूलमध्ये जातो, शनिवार आहे आज त्यामुळं. आणि तुम्ही कट केल्यानंतर सँडविच बघू शकता किती छान सारण आणि सॅलड वगैरे अगदी मस्त दिसते. मला तरी वाटतं की परफेक्ट झालेलं आहे सँडविच. आणि आता त्याला टिफिन देते आणि तो निघालेला आहे. बरोबर बघा साडेसात वाजलेले आहे. साडेसातला पाच दहा मिनटं कमी असण्याआधीच तो निघून जातो. आता बघा इथं ताई माझ्या आयब्रोज करत आहे, म्हणजे ननंदबाई आलेल्या आहेत तुम्हाला माहिती आहे. तर त्या म्हणाल्या की चल आता सगळं झालेले आहेत कामं, नाश्तासुद्धा झालेला आहे, तर तुझ्या जरा आयब्रोज करते. तर त्यांचं ब्युटी पार्लर आहे, जेव्हा कधी त्यांच्याकडं योग येईल जाण्याचा तर तेव्हा नक्की मी तुम्हाला त्यांच्या पार्लरची टूर करवेन, संपूर्ण पार्लर तुम्हाला मी त्यांचं दाखवणार आहे. तर आता इथे आयब्रोज करून घेते आणि आम्हाला जरा बाहेर जायचं आहे, तर थोड्याच वेळात मी तुमच्याबरोबर शेअर करते की नक्की कुठं जायचं आहे.
तुमच्याबरोबर सँडविचची रेसिपी शेअर केली आणि सँडविच मस्त झाले. आता आम्ही निघालेलो आहोत बावधन बगाड. तर बगाड म्हणजे कशासाठी बगाड असतं, बगाडाचं महत्त्व काय, हे सगळं मी तुम्हाला टोटली समजावून सांगणार आहे. तर आमच्या ताई आलेल्या आहेत, ताई आणि मुलं, मुलांना खरं तर बगाड दाखवायचं आहे. तर बावधनचं बगाड आमच्यापासून म्हणजे घरापासून जवळच आहे बावधन. तर बावधनला दरवर्षी बगाड असतं काशीनाथाचं. तर देऊळ तर काय जमणार नाही दाखवायला, कधीतरी आधीमध्ये मी जाईन ना तेव्हा देऊळ तुम्हाला दाखवेन. पण आता बगाड आपण बघायला जाऊयात, चला. तर ताईंनो, मला जेवढी बगाडाची माहिती आहे ना तर तेवढी माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर काशीनाथाचे चांग भले असं म्हणत हजारो भाविकांच्या उपस्थितीत बावधन ब भैरवनाथाच्या बगाडाची यात्रा सुरू होते. तर होळी दिवशी ना सगळे गावकरी जो होळीचा उत्सव आहे तो साजरी करतात आणि होळीच्या दिवसापासून गावातल्या यात्रेला सुरुवात होते. होळीपासून रंगपंचमीपर्यंत ही यात्रा चालू असते, म्हणजे आठवडाभराची यात्रा असते. तर आता तुम्हाला इथं बैल दिसत असेल बघा, हा ना खिलार बैल आहे. म्हणजे खिलार जातीच्या गायीपोटी जन्म घेतलेल्या जे म्हणजे असतात ना बैल, तर त्यांनाच इथं मान मिळतो बगाड घेण्यासाठी, ओढण्यासाठी. कारण इतर जे बैल आहेत ना ते तेवढे ताकदीचे नसतात, म्हणून इथं बगाड ओढण्यासाठी खिलार जातीचे बैलच वापरले जातात. आता बगाड कसं असतं तर दगडी चाकं असतात बगाडाला. दगडी चाकांवर कणा, कण्यावर बूट, बुटीवरती साठी, साठीवरती वाघ, वाघावरती खांब, खांबावरती शीड अशी या बगाडाची रचना असते. तर हे या बगाड रथाला म्हणजे त्या बगाडाच्या शिडाला बगाडी असतो. बगाडाचा गाडा पूर्णपणे बाबळीच्या लाकडापासून तयार केला जातो. हा बगाड रथ तयार करण्यासाठी कुठंही लोखंडाचा वापर केला जात नाही ताईंनो, फक्त लाकूड आणि दगडाचाच वापर केला जातो हे बगाड रथ तयार करण्यासाठी. बगाडाची आळदांडी जी आहे ना तर ती चंदनाची असते. तर ही बगाडाची परंपरा जी आहे तर ती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेली आहे. आता बगाडी होण्याचा मान कुणाला मिळतो तर ताईंनो, सगळी ग्रामस्थ एकत्र देवळामध्ये जमतात आणि ज्यांना नवस बोलायचा आहे तर ते एकत्र जमून कौल लावतात. ज्याचा कौल लागेल त्याला बगाडी होण्याचा मान मिळतो. आता बगाडी होण्याचा मान जर एखाद्याला मिळाला तर काय करावं लागतं त्याला? तर ताईंनो, त्यांचा पाच दिवस उपवास असतो. म्हणजे ज्या दिवशी होळी असेल तर त्या दिवशी पुरणपोळी खातो तो मग बगाडी, म्हणजे ज्याच्यावर कौल आला आहे तो माणूस, तर पुरणपोळी खाल्ल्यानंतर मग कुठलंही अन्न त्यानं खायचं नाही आहे किंवा पाणीसुद्धा प्यायचं नाही आहे. तर होळीपासून बगाडी बगाड होईपर्यंत ना त्यांचा उपवास असतो आणि खिचडी हे असं काही उपवासाला खायचं नसतं. फक्त कडुलिंबाच्या पाल्याचा रस त्या बगाड्याला दिला जातो आणि ज्या दिवशी बगाड पूर्ण होईल त्या दिवशीच त्या माणसाचा उपवास सुटत असतो, बगाड्याचा उपवास सुटत असतो. तर असो, आता बघा बऱ्यापैकी मी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे, जेवढी मला माहिती आहे. मी गेले, चौकशी केली, आजूबाजूला बऱ्याच जणांबरोबर बोलले, तेव्हा मला थोडीफार माहिती मिळाली आणि तीच मी माहिती तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. कारण आपण जेव्हा बघायला जातो ना बाहेर कुठं, नक्की काय आहे बाबा, काय वैशिष्ट्य आहे, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं असतं. तर थोडीफार माहिती मिळाली आणि तीच माहिती मी तुमच्याबरोबर शेअर केली. आता तुम्ही बघा की इकडं जी बैलं आहेत ना ती कसली धिप्पाड आणि मोठीच्या मोठी आहेत. आणि जे बगाड आहे ना, आम्ही ते बघायला गेलो होतो. तुम्ही गर्दी तर आजूबाजूला भरपूर अशी बघू शकता. तर तुम्हाला फायनली ना मी बगाड दाखवणार आहे. बघा एवढ्या लांबनं पण ते दिसतंय असं इथं. तर हे जे शिडा शिड आहे ना, तुम्हाला दिसतंय बघा मी सांगितलेलं, संपूर्णपणे ते शीड जे आहे तर ते बाबळीच्या लाकडापासून तयार केलेलं आहेत आणि दगडी चाकं आहेत. आता हे बघा रस्ता सोडून हे बगाड का, तर हे राना रानातनं शेतातनं नेण्याची पद्धत आहे. म्हणजे ज्याच्या शेतातून हे बगाड जाईल तर त्या शेताची खूप भरभराटी होते, पीक येतं असं म्हणतात, भरभरून पीक येतं, म्हणजे अशी श्रद्धा आहे भाविकांची. तर त्यामुळं हे बगाड आहे ना पंच्याहत्तर टक्के शेतातून आणि पस्तीस टक्के आपल्या रस्त्यावरून नेलं जातं. आणि आम्ही जे हे बगाड बघायला आलेलो आहोत बावधनचं ना, तर ते बगाड सर्वात मोठं, महाराष्ट्रातील सर्वात मोठं बगाड आहे ताईंनो. बगाड बऱ्याच भागांमध्ये बगाड होतं, फुलेनगर वग वगैरे इकडचे पण बगाड असतात आजूबाजूचे आमच्या, पण हे जे बावधन बगाड आहे ना ते सर्वात मोठं बगाड आहे. तर मी तुम्हाला आता आजूबाजूचा वातावरण आणि आवाज तुम्हाला ऐकवते.
बघितलं का बघ.
आता आम्ही बगाड बघून आलेलो आहोत आणि बरोबर आता वाजलेले आहेत चार. तर इतकी पळापळ झाली, इतकी पळापळ झाली की काय विचारायला नको, इतकी गर्दी होती. तर थोडीफार जी काही माहिती आहे ना ती मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता आजचा ब्लॉग मी इथंच संपवते, पुढची कामं भरपूर आहेत. तर परत भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.